अरे नमस्कार हो, नमस्कार. कसे आहे तुम्ही? हा, कसा वाटला दुपट्टा वगैरे आहे ना? मी असाच्या असाच तुमच्या बांधावर म्हणजे वावरात येणार आहे. काय आले म्हणजे? ओ, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवाले घ्या. आता तुम्हाला पंचायत पडली असेल का बा हे अभियान काय आहे आणि ते कसं राबवायचं, त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. मी आहे ना तुमच्या साथीला. आता जोडीले जोड लावू आणि बांधा बांधावर विकासाचं झाड लावू. ताई माईच्या हाताले काम देऊ आणि सगळ्याच्या मेहनतीले दाम देऊ. सगळ्याचा न्याय निवाडा करू आणि आपलं गाव एक नंबरवर घेऊन जाण्याचा निश्चय धरू. कसं आहे भाऊ, गाव आहे तर नाव आहे. हा? आणि आता आपल्याला आपलं गाव एक नंबरवर आणायचं आहे बरं. रेडी आहे ना तुम्ही? अरे मग आलोच मी.
माझं गाव माझी मायभूमी र.